त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संचालक अरुण जाधव यांचे चिरंजीव अक्षय आणि त्याचबरोबर शेळके पाटील यांची सुकन्या माया यांच्या शुभविवाहानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी या दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करून आभार मानतो. या नववधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं तसंच भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून देश सेवा, समाजसेवा, आईवडिलांची सेवा घडो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद जाधव सर. यानंतर हरिभक्त परायण छगन महाराज खडके आपणाला विनंती आहे, आम्हा सर्वांचे आशीर्वाद सन्मानित करण्यासाठी आपण माईककडे यावं.
चिरंजीव अशेक अक्षय आणि ची सुकांचनी माया. शेळके परिवार सांप्रदायिक परिवार आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सगळेजण महत्वाचे. एवढं गरम आहे तरी पण तुम्ही सगळे बसलात. सगळ्यांचाच आशीर्वाद महत्वाचा आहे. पण वधूवरांच्या पुढच्या आयुष्यासाठी आई वडिलांचा नातेसंबंध.